बॉलिवूड अभिनेता गोविंदाला पण मंगळवारी स्वतःच्याच लायसन्सच्या बंदुकीतून त्याच्याकडूनच चुकून गोळी लागल्याची घटना घडली. ही बातमी जेव्हा समोर आली तेव्हा सगळीकडेच खळबळ उडाली आणि तो आता डेंजर झोनमधून पण बाहेर आला. पण तुम्हाला माहिती आहे का की बॉलिवूड इंडस्ट्रीमध्ये Govinda व्यतिरिक्त पण असे काही ॲक्टर आहेत जे अशाच अपघातातून थोडक्यात वाचलेत. तुम्हा सगळ्यांनाच माहिती असतील असे प्रसिद्ध निर्माते आणि ॲक्टर राकेश रोशन यांनीही मृत्यूला अशीच मात दिली. त्यांच्यावर जो दोन अज्ञात लोकांनी हल्ला केला होता त्या हल्ल्यात राकेश रोशन यांच्या डाव्या हाताला आणि एक छातीमध्ये अशा दोन गोळ्या लागल्या. 21 जानेवारी 2000 मध्ये ही घटना झाली होती. असं म्हणतात की हा हल्ला अंडरवर्ल्डकडून केला गेला होता. त्यावेळेस राकेश रोशन यांचा कोई मिल गया हा चित्रपट प्रदर्शित झाला होता आणि तो ब्लॉकबस्टरही ठरला होता आणि अंडरवर्ल्डकडून राकेश रोशन यांना खंडणी मागितली जात होती. त्यावर त्यांनी विरोध दाखवला म्हणून त्यांच्यावर हा हल्ला झाला होता. गँगस्टर मन्या सुर्वेवर आधारित चित्रपट शूट आउट ॲट वडाला यामध्ये जॉन अब्राहमला पण ॲक्शन सीन दरम्यान ब्लॅक बुलेट लागली होती. या चित्रपटात अनिल कपूर आणि जॉन अब्राहम यांच्यात एक ॲक्शन सीन होता आणि ह्याच्यात शूटिंग करताना जॉन अब्राहमला ब्लॅक बुलेट लागली होती. ही ब्लॅक बुलेट शूटिंगमध्ये खऱ्या बुलेटचा प्रभाव देण्यासाठी वापरण्यात येते. यानंतर जॉन हा बेशुद्ध पडला आणि जवळजवळ 4 दिवस तो हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता. मेरे ब्रदर की दुल्हन या चित्रपटाचं शूटिंग सुरू होतं तेव्हा कतरीना कैफला पण बंदुकीच्या अपघाताचाही सामना करायला लागला होता. चित्रपटाच्या गाण्याच्या शूटिंग दरम्यान कतरीनाच्या आजूबाजूला बऱ्याच बंदुकी होत्या आणि त्यातल्या एका चुकून बंदुकीच्या बट्सने तिला जखम झाली आणि ती जखम इतकी जास्त होती की तिच्या नाकातून रक्त यायला लागले. सेटवर लगेचच तिच्यावर प्राथमिक उपचार केले गेले आणि नंतर तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. अमिताभ बच्चन यांच्यासोबत पण शोलेच्या शूटिंग दरम्यान असाच काही प्रकार घडला होता. या चित्रपटाच्या एका सीनसाठी खऱ्या बंदुकीच्या गोळ्या आणण्यात आल्या होत्या, जेणेकरून तो सीन रिअलिस्टिक वाटेल आणि ह्याच सीनचं शूट करताना अमिताभ बच्चन यांच्या बाजूने खरी गोळी गेली आणि अमिताभ बच्चन हे थोडक्यात वाचले.
25 वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त 10 मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि लेझर सेंटर. CTR company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क 8888173100.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.